थट्टा मस्करी चिडणं चिडवणं, थट्टा मस्करी चिडणं चिडवणं जमते जेव्हा मित्रांची टोळी. आनंदमयी क्षणांमुळे कोणा ना लागे बीपी शुगरची गोळी. मनातलं सारं खरं खरं, अहो मनातलं सारं खरं खरं मित्रांना सांगत जावं. सुख असो वा दुःख एकमेका विभागत जावं. मैत्रीत विश्वास महत्वाचा, अहो मैत्रीत विश्वास महत्वाचा. अहंकार दूर लोटत जा, भांडण विसरून म्हणा फक्त नेहमी भेटत जा. हक्काने दिलेली शिवी, हक्काने दिलेली शिवी पुन्हा पुन्हा ऐकावी वाटते. आपलेपणाचा ओलावा जशी कौतुकाची थाप वाटते. चहूबाजूंच्या संकटांमुळे, अहो चहूबाजूंच्या संकटांमुळे आपण हरतो जेव्हा हिंमत, राग विसरून करतो मदत, मैत्रीची कळते तेव्हा किंमत. सोबत मित्रांच्या फिरणं, अहो सोबत मित्रांच्या फिरणं असते का औषधापेक्षा कमी? सोबत मित्रांच्या फिरणं असते का औषधापेक्षा कमी? आयुष्य नक्कीच वाढतं, सहवासाने मिळे हमी. अडचणीच्या प्रसंगी पहिला चेहरा ज्याचा समोर येतो, अहो अडचणीच्या प्रसंगी पहिला चेहरा ज्याचा समोर येतो तोच तर आपला सच्चा यार, जिगरी मित्र असतो. सहवासाचे भुकेले मन, सहवासाचे भुकेले मन काही केल्या नाही भरत. साल्या फोन केला नाही बे, साल्या फोन केला नाही बे म्हणणारा मित्र दे परत, म्हणणारा मित्र दे परत, म्हणणारा मित्र दे परत.